प्रत्येक ठिकाणच्या भौगोलिक परिस्थितीनुसार तिथल्या हवामानातील बदल जाणवतात. त्यामुळे शेतकरी मित्रांना कोणतेही पीक घेत असताना हवामानाचा नेमका अंदाज जाणता आला पाहिजे आणि त्याची नैसर्गिक शक्यता पडताळता आली पाहिजे. आमच्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी Mahadhan शृंखलेतला हा पुढचा प्रश्न. कोणकोणत्या हवामानात कांदा पिकाची लागवड केली जाते?
होय होय मॅम, नक्कीच मार्गदर्शन करेल. नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, पश्चिम Maharashtra तील सौम्य हवामानामुळे कांद्याची लागवड ही जवळजवळ वर्षभर होत असली तरी रूढ अर्थाने कांदा लागवडीचे तीन प्रचलित हंगाम आहेत. त्यापैकी पहिला हंगाम पाहूयात आपण, खरीप हंगाम. खरीप हंगामामध्ये मे ते जून या महिन्यात नर्सरीमध्ये कांद्याचं बी पेरून रोपांची पुनर्लागवड हे मुख्य शेतामध्ये जुलै किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये केली जाते. तर कांद्याची काढणी ऑक्टोबर ते नोव्हेंबर या महिन्यात केली जाते. या लागवडीस खरीप हंगाम किंवा खरीप कांदा असं म्हटलं जातं. पाहूयात आपण आता रांगडा हंगाम. रांगडा हंगामाच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात नर्सरीमध्ये कांद्याचं बी पेरून रोपांची पुनर्लागवड ही मुख्य शेतामध्ये ऑक्टोबर महिन्यात किंवा नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात केली जाते. तर कांद्याची काढणी जानेवारी ते फेब्रुवारी या महिन्यात केली जाते. म्हणून या लागवडीस रांगडा कांदा असं म्हटलं जातं. कांद्याचा तिसरा हंगाम म्हणजे रबी किंवा उन्हाळ हंगाम. शेतकरी बंधूंनो, ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात कांद्याचं बी नर्सरीमध्ये पेरून रोपांची पुनर्लागवड ही डिसेंबर जानेवारी या महिन्यात केली जाते. याला रबी हंगाम किंवा उन्हाळ कांदा देखील म्हटलं जातं, कारण या हंगामातील कांदा पोसण्याचा बराचसा काळ हा उन्हाळ्यात येत असल्यानं या लागवडीस उन्हाळ कांदा म्हटलं जातं. कांदा पिकाच्या अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनो बघत राहा Mahadhan प्रश्नशृंखला.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.